दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील कोणार्क नगर येथील त्रिवेणी संगम संस्थान दत्त मंदिर येथे शिवमहापुराण कथेचं आयोजन 20 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान करण्यात आले होते. यावेळी प्रमुख प्रवक्ते म्हणून हबप विजय महाराज आर्दंड हे होते. या शिवमहापुराण कथेचे आयोजन पूजाताई धुमाळ, ज्ञानेश्वर शिरसाट, समाजसेवक रामभाऊ संधान, मनसेचे वाहतूक सेना प्रदेश उपाध्यक्ष विश्वास तांबे, संजय ढिकरे, राजेंद्र वर्मा, गोरख आखाडे, संजय पवार यांनी केले होते. या प्रसंगी शीतवादक हबप साहेबराव कवडेकर, तबलावादक हबप कृष्णा महाराज चणे, गायनाचार्य हबप लहू महाराज लातूरकर हे उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ह्या सप्त्याबद्दल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीबद्दल मला म्हणजे काय बोलायचं नाही, कारण सगळ्यांचं बोलून झालेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे हा जो हिंदू धर्म आहे आपला, हा आपलीच म्हणजे जे आता 2 दिवसापूर्वी जे याला घडलं आपला हां, तर पेहलगामला जे घडलं, तर त्याच्यासाठी आपण म्हणजे प्रखर पाहिजे, बलवंत पाहिजे. आणि हे जे महाराज जे काम करतायत हे धर्माचं, तर आम्हाला अभिमान आहे. आणि ह्या कार्यक्रमाची जेव्हा सगळ्यांनी ठरवलं आणि माझ्याकडे आलेत सगळ्यांनी, मुलांनी यांनी त्यांनी ठरवलं, पण यांनी ठरवलं तर मी कुठेही काही हे केलं नाही त्यांना. त्यांना म्हटलं चला करा, तुम्ही धर्माचं काम करतायत आणि हिंदू धर्म सबळ कसा होईल त्यासाठी तुम्ही करतायत ना, माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि मग आपलं त्यांनी माझ्याकडे मग नियोजन दिलं किंवा बाकीचे विचारतात आणि माझ्या पद्धतीने मी सांगत राहतो. पण एक महत्त्वाचं या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की आपला पशुपतीनाथ हे भारतात कुठेही नाही, जे काठमांडूला आहे. काठमांडूनंतर डायरेक्ट देवाने बुद्धी दिली आणि मला ती प्रेरणा मिळाली आणि त्यांचं स्थान इथं आलं आहे.
विविध कार्यक्रम आमच्या समितीतर्फे आयोजित केले जातात. नंदन महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या परिसरामध्ये आजपर्यंत भागवत सप्ताह असो, बाकीचे सप्ताह असो, तसेच आज शिवमहापुराण ठेवलं आहे. हे परिसरातल्या नागरिकांसाठी ठेवलं आहे, कारण त्याच्या मागचा उद्देश आहे की हिंदू धर्म वाढावा. आज लोकांचं असं झालं आहे की हिंदू धर्म विसरत चालले लोक, आणि त्याच्याकरता विजय महाराज आर्दड यांचा कार्यक्रम आम्ही मोहाडीला बघितला होता. तेव्हापासून आम्हाला असं वाटायला लागलं की आमच्या परिसरामध्ये पण शिवमहापुराण झालं पाहिजे. पूजाताई धुमाळे आमच्याकडे आल्या, आमच्या कमिटीबरोबर चर्चा झाली आणि आम्ही तो निर्णय घेतला की ह्या परिसरामध्ये शिवमहापुराण झालं पाहिजे. आणि आम्ही महाराजांना भेटलो आणि ह्या परिसरामध्ये आम्हाला छान असं त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि हिंदू धर्मासाठी ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे, कारण जे काश्मीरमध्ये होतं आहे किंवा अदर ठिकाणी ज्या काही गोष्टी होत आहे त्याच्याकरता सर्व हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. महाराजांनी सांगितलं संस्कार हे महत्त्वाचे आहे. संस्कार तुमच्यावर जर चांगले झालेले असतील तर तुमचे मुलं पण संस्कारी निघतात.
जे शिवमहापुराण कोणार्कनगर इथं आयोजित केलं होतं, हे आयोजन करताना पूजाताईंनी सर्वांना सांगितलं की आपल्याला शिवपुराण घ्यायचं आहे आणि हे शिवपुराण घ्यायचा हे फक्त पूजाताईंनी संकल्पना मांडली महाराज, ती आम्ही सर्व एकत्र येऊन आमचे जे पहिले देणगीदार आहे गणेश भाऊ गीते, आम्ही यांच्याकडे गेलो. त्यांनी इतकं पॉझिटिव्ह आम्हाला आमच्या शब्दाला मान दिला आणि या कार्यक्रमाची सुरुवात तिथून झाली. भाऊंचं सांगणं होतं का मला कुठेही पिक्चरमध्ये आणायचं नाही, पण महाराज जो देशासाठी धर्मासाठी देतो, जो देतो त्याचं नाव सगळ्यांना माहीत झालं पाहिजे आणि तो सत्कारमूर्ती घडला पाहिजे. भाऊंनी जेव्हा इथं पोस्टर पाहिलं, भाऊंनी फोन करून सांगितलं की पोस्टर का लावलं विश्वास, आपण धर्मासाठी देवासाठी करतो, ते दाखवायचं नसतं. त्या गोष्टीवरनं भाऊंनी दोन शब्द ऐकवले, पण महाराज सगळ्यांना माहीत झालं पाहिजे का तो माणूस देतो, त्याच्यापर्यंत कुणी पोचत नाही. गणेश भाऊ गीते यांच्यापर्यंत कुणी पोचत नाही आणि हा माणूस आपल्या स्वतःच्या खिशातून हा सर्व खर्च देतो. तर हे शिवपुराण झालं. शिवपुराणामुळे जनजागृती होत आहे महाराज आणि सर्वांपर्यंत हिंदू धर्म पोचून आणि या शिवपुराणामुळे आमच्या भागामध्ये एक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन एक नंतर एक होत आहे.
रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. या Nashik शहरामध्ये सुंदर वातावरणामध्ये आयोजन आणि नियोजन केलेलं ही शिवमहापुराण कथा खरंच मर्यादा पुरुषोत्तम प्रभुरामचंद्राच्या ज्ञान भक्ती वैराग्याच्या उपदेशाने पावन झालेली ही पवित्र भूमी आहे. आणि अशा पवित्र भूमीमध्ये सुंदर माणसाचे स्वभाव, सुंदर त्यांचे वर्तणूक हे पाहून खरंच अंतःकरणापासून समाधान आणि आनंद मी या मीडियाच्या समोर व्यक्त करतो. कारण भरपूर जाग्यावरती आम्ही गेलो, पण खरंचच जे खरं अंतःकरणातलं प्रेम असतं या नाशिककराकडून आम्हाला आमच्या अंतःकरणापर्यंत मिळालं. कारण ए हृदयची ते हृदय घातली, जसं ज्ञानोबाराय बोलतात, हे आपल्या हृदयातलं प्रेम दुसऱ्यांच्या हृदयात घातलं तर ते खरं समाधान आहे. आमच्या कथेसाठी महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध आहेत गायनामध्ये असे साहेबराव महाराज कवडेकरी आहेत, तबलावादक कृष्ण महाराज सने, सदाशिव महाराज ते पण आहेत सावळे, आणि नंतर लहू महाराज, हे सर्वजण आमची टीम आहे. आणि सुंदर आम्ही दुसऱ्यांना आनंद, सुख, समाधान लाभावं हा आमच्या अंतःकरणापासून आम्ही प्रयत्न करतो. आणि कथेचं नियोजन ज्यांनी केलं आहे, पूजाताई असतील, त्यांचे सर्व सहकारी आखाडे, हे सर्वजण आहेत. या सगळ्यांनी अंतःकरणापासून माझ्या स्वतःचा कार्यक्रम म्हणून हा कार्यक्रम केला आहे. मी एक वाक्य सांगू इच्छितो, जोपर्यंत कुठलंही कार्य माझं म्हणून आपण करत नाहीत तोपर्यंत त्या कार्यामध्ये उत्साह, आनंद आणि समाधान प्राप्त होत नाही. म्हणून मला एकच सरते शेवटी सांगायचं आहे की मोठे मोठे कार्यक्रमामध्ये आधारस्तंभ असल्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा येत नाही. गणेश गीते असतील तर विश्वास भाऊ, हे सर्वजण आहेत, मंडळी आहेत, आमचे आखाडे काका आहेत, आधी करून सर्व सहकारी मंडळी. नंतर आमचे बाबा आहेत, पहिल्यापासून बाबा इथे कथेला येतात, त्यांना पण खरंच द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. सुनील भाऊ आहेत, आधी करून <laughs> ज्यांची सिस्टीम लागली, सगळेच माणसंही गोड आहेत, म्हणजे सिस्टीमपासून तर सर्व नियोजनापर्यंत सगळे माणसं गोड आहेत. आणि सरते शेवटी एक मिनिट तुमचा मी घेईन, कारण काय असतं, खिशाला लावलेला जो पेन असतो ना माणसाचा जीवनामध्ये, त्या पेनाच्या टोपणाला काही किंमत नसते बरं का. आतला पेन पूर्ण काम करत असतो, पण ज्यावेळेस तो पेनाला आपल्याला समाजामध्ये घेऊन फिरायचं असतं ना, त्यावेळेस लोकांना पेन दिसत नाही, टोपण दिसतं. मला एकच याच्यातून वाक्य सांगायचं आहे, समाजामध्ये फिरत असताना, मोठमोठे कार्यक्रम करत असताना गुपित आयोजन आणि नियोजन करणारे माणसं पेनासारखे असतात बरं का. ते खूप त्यांना कष्ट करावं लागतं, पेनासारखे असतात, पण कौतुक होतं ते टोपणाचं. पण मी याच्यामध्ये एक वाक्य सुंदर सांगेल की कौतुक टोपणाचं होतं ना, जसं टोपणाला किंमत आहे त्याच्या हजार पटीने त्याच्या आत असणाऱ्या पेनाला किंमत असते. म्हणून द्यावेत तेवढे कोटी कोटी धन्यवाद या नाशिककरांना की ज्यांनी आयोजन आणि नियोजन अशा शिवमहापुराण कथेचं केलेलं आहे. रामकृष्ण हरी.
या प्रसंगी रमेश गिरी महाराज, नंदन महाराज, Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राज्य संघटक अतुल मते, शिवसेना उपनेते सुनील बागुल, शिवसेना माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, मनसेचे माजी सभागृह नेते नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, कुणाल धुमाळ यांसह शिवभक्त तसेच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.